उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले की फडणवीस आणि महायुती सरकार आरक्षणाबाबत सकारात्मक आहे आणि न्यायालयात ते टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा समाजाचा प्रश्न सोडवण्यात अपयशी नाहीत, विरोधक गैरसमज पसरवत आहे आणि जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. दरम्यान मुंबईत मनोज जरांगे यांचे उपोषण सुरू असताना शिंदे आपल्या दरे तहसील महाबळेश्वर गावी असल्याने त्यांच्यावर टीका झाली. मात्र जरांगे यांनी एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेचे कौतुकही केले.
मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठा सर्वे दोन कोटी अठ्ठावन्न लाख हाऊसहोल्डचा सर्वे केला. जवळपास चार साडेचार लाख लोक काम करत होते. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विशेष सेल बनवला होता, विशेष विभाग बनवला होता आणि तिथून सर्व जो काही एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा केला आणि मराठा समाज मागास कसा आहे हे आयोगाने सिद्ध केलं. आणि कारण मला आठवत आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळात देखील मी होतो आणि त्यावेळेस सोळा टक्के आरक्षण दिलं, मग तेरा आणि बारा टक्के कोर्टाने ते निश्चित केलं आणि हायकोर्टाने ते ग्राह्य धरलं. हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यावेळेस जे काही पुरावे सुप्रीम कोर्टात द्यायला पाहिजे होते, ॲनेक्स्चर असेल, त्याचबरोबर आयोगाचा अहवाल असेल, त्याचबरोबर अनेक जे हजारो कागदपत्र देणं जे सुप्रीम कोर्टाला जे काही पुरावे आवश्यक होते त्यामध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारला अपयश आलं आणि ते सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं. परंतु आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली.
maharashtra T V twenty four करिता लक्ष्मण कांबळे, सातारा.